सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून मोटारसायकल चोरी करणारी टोळी गजाआड. धुळे सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथील आवारातून मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केला आहे. एकूण तीन आरोपींना अटक करत त्यांच्या ताब्यातून तब्बल तेरा चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे धुळे शहरातील तब्बल नऊ मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यातील वाढत्या मोटारसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी वडजाई रोडवरील व्हीआयपी लॉन्सजवळ ही कारवाई करण्यात आली. सलमान सागीर सय्यद, वय सव्वीस, राहणार शंभर फुटी रोड, धुळे. अकीब उर्फ बाबा शेख जैनुद्दीन, वय छत्तीस, व्यवसाय मोटारसायकल रिपेअरिंग, राहणार चिराग गल्ली, नंदुरबार. वसीम कलीम शेख, वय तीस, राहणार काली मशीद जवळ, नंदुरबार. तपासादरम्यान आरोपींनी विविध ठिकाणी लपवून ठेवलेल्या व वापरात असलेल्या एकूण चार लाख नव्वद हजार रुपये किंमतीच्या तेरा मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या. या टोळीने सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील मोटारसायकली चोरी करून त्या विकण्याचा अथवा वापरण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. सदर कामगिरी अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, अंमलदार संजय पाटील, हेमंत बोरसे, मच्छिद्र पाटील, योगेश चव्हाण आणि प्रल्हाद वाघ यांनी केली आहे.